फ्रेंड्स, माझा दुसरा ब्लॉग बाहेर येताना काढलाय मी. हे बघा, हे बघा. कसं माझं बाळ बसलंय गाडीवर. आम्ही गेलतो गोडगावला दळण ठेवायला. गाडीवरचा माझा मागचा ब्लॉग म्हणजे व्ह्यू चालते चांगले, म्हणून म्हणलं ह्या वेळेस पण मी गाडीवर कुठं गेले तर काढणार आहे ब्लॉग. आणि तसं ह्यांनी जातात डायलिसिसला, पण मी नाही जात त्यांच्यासोबत, का तर तिथं 4 ते 5 तास लागतात त्याच्यामुळं. तरी मी तरी ट्राय केलं. इथं गोडगावला आलतो आम्ही व्हिडिओ काढायचा. कशी मजा करते. व्ह्यू बघायचा, 5 वाजताचा व्ह्यू आहे. तसं माझ्या व्ह्यूजला आता व्हिडिओला व्ह्यूज येतात आहे, जरा थोडीशी खुश आहे. तरी पण आज मी व्हिडिओ अपलोड नाही करणार आहे. हा व्हिडिओ मी उद्या नाही तर परवा. बघा फ्रेंड्स, आता इथं महागा धबधबा दिसतोय का? तो आमच्या गावचा. बघा, आमच्या गावाच्या आता इथून आमचं गाव एक 5 ते 5च मिनिटावर आहे. तर तरी मी थांबवलाय व्हिडिओ घेण्यासाठी. इथं महादेवाचं मंदिर आहे, खूप म्हणजे मान्यता आहे त्या महादेवाच्या मंदिराची. हे बघा पाणी, रस्त्यावर व्हिडिओ थांबवलाय आणि काढते मी. लोक बघते आणि रस्त्यावर व्हिडिओ काढते. प्लीज व्ह्यू व्ह्यू देत जा. निघालोय आता आम्ही इथून. बघायला थांबलो होतो. मग काही कशी रडते, हिला म्हणती म्हणती पुढं जायचं. चला, हिला हिला ना पुढं जायचं. बघा कशी धिंगाणा करते. व्हिडिओ चलत्या गाडीवरनं व्हिडिओ काढायचं लय हार्ड आहे. लोक बघतात सगळे तोंडाकडे, तरी आपण व्हिडिओ काढतो. कसा वाटतोय व्हिडिओ? प्लीज कमेंट करत जावा, सांगत जावा की काही चुकतंय, काय बरोबर आहे. कमेंटमुळं कळतं तरी आपल्याला. लाईक येते ते, व्ह्यूज पण येते ते. पण शेतात व्हिडिओ काढायचा ट्राय केलं मी, पण आमच्या इथं खूप पाऊस आहे. बघा तुम्ही, आता सुद्धा वातावरण कसं झालंय. तरी ट्राय करते मी शेतात व्हिडिओ काढायचं, पण काढल मी. आता आमचं खुरपायला जायचं आहे आम्हाला सोयाबीन, तर मी काढेल व्हिडिओ. तर सहसा आम्ही शेतात नाही जात खुरपायला, लहान मुलं असल्यामुळं धिंगाणा करते ती, शेतात बसत नाहीत, चिखल आहे, माती असते म्हणून. हे बघा, हे तर गाडीवर सुद्धा बसत नाहीये. तर मी ट्राय करल व्हिडिओ बनवायचा शेतात. रोज म्हणते मी ट्राय करल, ट्राय करल, पण पावसामुळे आम्हाला होत नाही करणं व्हिडिओ. तरी पण आज मी बनवला एक छोटासा व्हिडिओ हा ट्रॅव्हल, म्हणजे ट्रॅव्हल करताना गाडीवर. पोरगी नाही बसत.